आई बी बेवडे, बापूस बी बेवडा.
बेवडा गोर पोर.
खाऊ घाल आरू, आरू खाऊ घाल, खाऊ घाल.
Please welcome to my channel. तर आता आमचे दीदी येणार आहे. सो दीदीचा वाट बघतोय आम्ही. आणि ना ती पहिले खोटं बोललेली की मी येणार नाही म्हणून. नंतरनं 2 दिवसानंतरनं सारखं सारखं कॉल मेसेज केल्यानंतरनं म्हटली, अगं जिजू म्हटलेत येणार आहोत, बट सांगू नको कुणाला. सो ती आत्ता फायनली यायला लागली आणि गाडी पंक्चर झाली बोलतीये, तर अजून 5 तास लागतील. बघू किती वाजता येते काय आणि काय मज्जा मस्ती करतोय, सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
काय झालं?
ते मी व्हिडिओ काढत नाही तर बडबड करतोय मला.
मग बरोबर करणारच ना मी बडबड. एकतर काढलं तरी तुला प्रॉब्लेम, न काढलं तरी प्रॉब्लेम, दोन्हीकडनं मीच बोलणी खायची का? का तर तू तर खात जा बोलणी. डोळे काढून गोट्या खेळीन. हा, बघू नको तसलं. तुला काय वाटतं मी घाबरतो होय तुझ्या डोळ्यांना?
तुझे 3 टी शर्ट आहेत इथे.
हा, राहिले असतील.
राहिले असतील.
राहू दे की मग.
राहू दे की मग घालायला.
आता घेतो की मी. कुठले कुठले माझं मलाच माहित नाही.
झुडिओमध्ये आपण उद्या सकाळी जाऊ.
बर, असं पण हो.
आता बाळाचा बड्डेचं हे करायचंय ना.
त्या म्हशीला घेऊन जाऊन केक घेऊन ये.
हा चालतंय.
जाऊ नको पाहिजे की काय चढायला लागलं रे? आवाज बाळ झोपलंय नाही तर खान.
काय झालं, काय झालं, काय झालं त्याला रडायला?
काय पिल्लूची आई आली बघ बाई, आवाज ऐकून. आवाज.
बम्म्या गावाला कधी जाणार आहेस तू? बम्म्या, बम्म्या, कात्री कात्री देखील जरा.
आमची दिवाळीची तयारी आत्ता चालू आहे. आकाश कंदील होता ते दादा, माझा नवरा काम करत बसलेला आहे. दीदी येणार आहे, त्याची तयारी चालू आहे आमची, स्वयंपाक वगैरे.
गावाला कधी जाणार आहेस? गावाला कधी जाणार आहेस? गावाला कधी चाललास तू आता? मामाच्या गावाला चालला ना तू? चालला का नाही?
ए डुम्या,
काय झालं? कुठं पळून मिळाला काय?
तू कुठं जायचंय तुला? अरे कुठं जायचंय?
अरे ती दोरी कट खरताय.
हा?
तार पण गुंडाळतो याला.
कुठं जायचं तुला?
नाही तर.
आजीला बघून रडतोय, आजीमुळे रडतोय.
बम्म्या, सांग की कधी जाणार गावाला मला तू?
ए, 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 एखादा असताना आजी तो वरले तर पळत वर गेला असता.
हा ना, तुझ्या जागेवरच उभं राहिलंय.
तांगडच मोडते त्याच. त्याला माहिती आहे कशी मोडती तांगड, है का नाही?
जेव्हा आजी म्हणेल तेव्हाच वर जाणार.
आवाज.
पापा झोपलाय बम्म्या. मला सांग की गावाला कधी चालला तू बम्म्या?
मामाला सांग गावाला कधी जाणार आहे आणि झालं की तुझं.
हा, पळ लवकर. माहित नाही काय रे? चॉकलेट देऊ का तुला? चॉकलेट खाणार का बम्म्या?
असल्या रडक्याला काय द्यायचं नसतं रे. हा, काय द्यायचं नसतं त्या रडक्याला.
चालेल नाही. थांब जरा, जरा उठल्यानंतर जा.
ए, जा जा.
आई ग, मला नव्हतं माहिती एवढा घाबरतो आजीला.
जा मग, जा पटकन जा.
हा,
जा, जा, पटकन जाऊ नको.
विचार आजीला, आजीला विचार.
जा, चॉकलेट देतो तुला थोड्या वेळानं. रडायचं नाही एवढं. जा, फटाके पण, फटाके उडवणार आहे ना? फटाके उडवणार आहे ना? फटाके पण देतो तुला. जा जा, सावकाश जा जा.
पाळतो का आता? आवाज आवाज.
एवढं घाबरतोय तुम्हाला. आई ग, किती किती बाई बाई ग बाई. गेल्या वाटतं या दोघी ना पार्लर मध्ये गेल्या, पार्लर मध्ये, पार्लर मध्ये, पार्लर मध्ये, पार्लर मध्ये. व्हिडिओ चालू होता, मी आवाज ऐकला तुझा.
Surprise for you.
5 तास लागल बोलली, 5 तास लागतील हा. मी वाट बघते, दीदी येणार आहे, दीदी येणार आहे.
आ जाओ.
खरंच पंक्चर झाली होती का गाडी? खोट बोलली ती.
असंच टाइमपास केला तुला, टाइमपास टाइमपास.
हा, यायचंय तेव्हापासून खोटं बोलतीये, मी नाही येणार, मी नाही येणार.
ट्रॅफिक लागला असेल ना?
नाही, हा, आम्हाला
Traffic jam, traffic.
हा.
पण खूप ट्रॅफिक लागला.
पप्पा, बस बस झाला आम्हाला.
आम्ही सकाळी 8 वाजता पोहोचलो, रात्री 12 वाजता निघलो.
अरे, 7 वाजता पोहोचलो आम्ही पण.
वैताग एवढा ट्रॅफिक जाम.
आमो इकडे.
हे झोपू दे, आता झोपली ती.
ये ये इकडे ये.
अगं थांब, जस्ट झोपला 15-20 मिनिटं पहिले.
हाय ग्लॅनू.
ए त्याला घे.
आम्ही किती वाजता? ए ए मग उभं राहा इथं.
ए, त्याला घेऊन ये.
ए, त्याला घेऊन ये.
ए इकडे ये, त्याला घेऊन ये. ओय.
आमे.
उठवायचं का, उठवायचं?
नको.
नको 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 नको, झोपू दे, झोपू दे.
आता झोपलाय ती, दिवसभर झोपला नाही.
ते उठून खाली येईल.
सकाळी 6 वाजता उठलेला आहे.
ए, या ग, ये इकडे रे,
नाही येणार नाही.
सकाळी 6 वाजता.
ये इकडे.
लगे लगे.
ये ये.
नाही ये, काय होत नाही, ते लेकरू एकटंच आहे तिथं, गळा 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 येईल.
मी जातो तसं.
एकदम तिघं गेले ती.
तिथे बघा तिकडं.
हे कुठे निघालं आता?
आता गाडी पार्क करतो.
ए, मागणं कोण हे केलंय त्याला?
अरे ते त्याला हे झालं, ते काहीतरी लागलं होतं त्याला.
टच केलंय कोणतरी माग.
दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली. सरप्राईज दिलंय. खोटं बोलली मला मगाशी, म्हटली गाडी पंक्चर झाली आहे, 5 तास लागतील.
मला वाटलंच होतं की ते आता खोटं बोलते.
हमको सब
हो, काय म्हणतात ते?
मला सगळं माहित होतं कधी येणार आहे काय.
हा, आम्हाला मग खोटं बोलली मगाशी नाही का तुम्ही विचारत होते?
मला 5 तास म्हणजे मला म्हणजे एक 1.25 तास लागेल.
माझ्यासोबतच खोटं बोलतीये, मीच वाट बघते सगळ्यात जास्त. गप हसती. पिल्लून मी सेम झाले बघ. हाय जिजू म्हंटले, माझा फोनच हायजॅक काय किडनॅप.
नको नको, छोड़, इधर ही बैग में रखता हूँ मैं गाड़ी से.
क्या?
ये क्या, मैं भूल के जाता हूँ.
हाँ, मैं याद दिलाऊंगी, पर मैं पहले जाऊंगी. हाय सर, कुठे पण? हाय जीजू केलं, जीजूने फोनच ओढला.
भाग नहीं जाता, वो भी काढ वीडियो.
दीदीने आणली आहे दिवाळी स्वीट्स एवढे सगळे. थांबा आई, व्हिडिओ काढू द्या. एवढे सगळे स्वीट, स्वीट, स्वीट आणि स्वीट स्वीट्स.
फर्स्ट टाइम दिवाळीला सगळे.
लाईन कट्टी.
ओय बाजी.
हा, तुझी व्हिडिओ, तुझी व्हिडिओ कुठे, कुठे, कुठे?
ते फोटोग्राफर मला अजून पण सांगते माहिती का, काय सांगते माहिती का की काय दीदी, तुमची फॅमिली एक नंबर हा, तुमची फॅमिली एक नंबर हा.
खूप फ्री आहेत ना सगळे आणि इतकं हसून खेळून.
एक नंबर हा दीदी, हे ना, स्लो. एक नंबर हा तुमची फॅमिली.
गाना गाने का ना, एक नंबर.
तुझी कंबर.
इव्हन आता आपण ते इथे गेलेलो ना, कुठे आपण निसर्गाच्या तिथे ग्रुपचा फोटो काढला ना, तुमची फॅमिली एक नंबर हा, एक नंबर हा.
हा, हा. हो.
फोटोग्राफर रे हा.
काल काल जाऊन आलो.
हा? जाऊन आला?
एक्स्ट्रा.
नहीं लूंगा मैं, पहले करार कॉन्ट्रैक्ट करके आया मैं, पहले बोला इसका, मेरे को कोई कुछ नहीं दिलाने का हाँ, मुझे दिलाने का नहीं.
आपको लाया नहीं कुछ भी.
मेरे पास कपड़े इतने बड़े पड़े हैं ना,
मम्मी ही काय?
पिलीने घेतलेली साडी
खुद को पहनने
ए
आहे ती.
टाइम नहीं.
तुमच्यासाठी. ओ
बदली बादल
दिवाळी, दिवाळी.
ओ वाव, सो मम्मीकडे हा कलर आहे ना?
नाही, चिंतामणी कलर मम्मीकडे नाही.
पक्का?
हो.
चिंतामणी.
माझा कलर खूप छान आहे.
अभी भी उसको चिंता में ही रखती.
तुझ्याकडे तो कलर नाही पण आहे.
चिंतामणी बोलते.
हा.
ए, मम्मीला घेतली तशी कलर आहे सेम.
हो, माझ्या मम्मीला घेतली. मी माझ्या मम्मीला घेतलाय असा कलर. गपरे, तुला काय करायचंय? ला पिलूनी साडी घेतली आहे आणि मम्मीला घेतली आणि तिच्या मम्मीला घेतली आहे. आता आम्ही घेतलेली साडी दिदीला दाखवते, काय माहिती रिॲक्शन बघ. धर.
अरे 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 अरे, दिवाळी आमची यावेळेस एकदम कडक वाली दिवाळी आहे.
ती बघ, ती बघ, क्लिप काढते.
तुम्हाला फोन करून विचारत होते, तुम्ही घेतलेला साडीचा कलर कुठला आहे? मग मी ब्लॉग मध्ये बघितलं.
वाव, त्याच्यासाठी तुला ब्लॉग बघायला लागला बघ.
टाकला होता ना त्यांनी. कुणासाठी?
तू नाही बघितला?
आपण नसतो बाबा.
आवडला हो तुला कलर?
मस्त, हा पण छान आहे. मी ग्रे कलरची ही, मी ग्रे कलरचा ब्लाउज पण आणलाय. मी हा ही साडी पण घालू शकते.
तुला माझ्याकडे वेगळं स्पेशल गिफ्ट असेल उद्या. उद्या नाही, लक्ष्मीपूजनला, आता नाही.
हे काय नवीनच मला सरप्राईज होती, सरप्राईज भेटतात. ही ही माकड मला सांगते, दीदी तू ये, ताई तुला सरप्राईज आहे. हा, म्हणलं सरप्राईज काय सरप्राईज आहे म्हणलं. मग परत दोघांचे ड्रेस दाखवले, बघ हे सरप्राईज पांचट. मग आता कळलं हे सरप्राईज आहे.
याला घालून बघ बरं येतंय का, नाही तर उद्या हे करून.
माझ्यासारखंच घेतला का तो?
हा.
काल आपण सेम बघितलेला.
हो. हो.
नाही येणार, नाही येणार, लहान होतंय.
लहान होणार.
लहान.
लहान होतंय. चेंज करून एक साईज, दोन साईज मोठी आहे.
ये ना 2 मिनिटं.
हे बघा गाईज, मी मच्छर मारला. घरातला सगळ्यात पहिला मारलेला मच्छर आहे आधी.
मस्त.
हा, मग 10 पाहिजे त्याला.
हा, पाहिजे.
स्वाती मामी इडियट आहे, इडियट.
हे तसं
तिला मी तेच म्हणलं की हे कलर तिला आवडेल.
हा छान आहे.
काय बोल लागलाय तुम्हाला? कट्टी कट्टी हा कट्टी.
एकदम. मी ग्रे कलर, मी हेच घालते मग उद्या.
घाल, आवडली ना?
ठीक आहे?
हा, घाल.
पण पिको फॉल वगैरे
नाही केलं रे, करू ना आपण. पदर काढू आपण.
पदर हा.
अरे हे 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 काढू पीस.
काढायला मग.
ए, पिल्या.
नको.
ओए पिल्या, उसका ब्लाउज है ना, व्यवस्थित सी बोलो.
मोठं आहे ना खूप.
मोठी होईल का खूप? हो.
पर्यंत काढायला लागेल.
हो हो हो.
हा.
हाँ, पाउडर लगाने वाला.
पण आजकाल ना कॉन्ट्रास्ट कलर मध्ये चालू आहेत ना.
मी पिंक कलरचा ब्लाऊज तुला ह्याच्यावर खूप छान होईल.
असं? मी नाही ग्रे कलर, मी त्याच्यामुळे ग्रे कलर, कारण की तुम्हाला फोटो पाठवले.
मैं चान्स म्हणलं ना.
हा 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 हा
मग मला वाटलं हे पक्का ग्रे कलर कॉम्बिनेशन असेल, मी ग्रे कलरचा घेऊन ये.
चालेल चालेल, घाल घाल.
बाकी गई देखो कितनी.
ती खुश झाली, खुश, एकदम खुश.
लावलेला आहे कसं ते?
आय.
ए, दार लावा की रे.
मच्छर टाइट है अभी.
लावलंय दीदी, मच्छर लय धीट आहेत.
अरे, फुकट मध्ये असली एवढी भारी मेहंदी काढून भेटेल का तुला?
फुकट मध्ये नाही, प्रेम येते.
नाही भेटेल का तुला फुकट मध्ये?
नाही.
अशी मेहंदी काढायला किती रुपये घेते तुला?
तुला माहिती का मला मेहंदी आवडत नाही, दीदी काढते म्हणून काढायला बसलीये मी.
असं आहे होय.
मला मेहंदी नाही आवडत. मी फक्त एवढं इथं काढते, हे करते.
मामा is calling सीधे.
दीदी खूप प्रेमाने म्हटली, म्हटलं चला दीदीच्या हाताने मेहंदी लावून घेऊ.
Close the door, close the door.
थांब थांब थांब, मी बघतो, थांब थांब ग. काटा काटा.
किती चाळणी ते का? काटा नाही ते. हे लागलं.
वेदू.
दिसतंय का? थांब मी.
आई बी बेवडे, बापूस बी
बेवडा, गोर पोर कोणाची?
ए, आई बी बेवडे, ही गोरी पोरगी कोणाची?
Vedu, insult, more insult. Vedu, more insult. Blind, he's a baby. Torch off.
No torch off.
Blind, कौन है?
काय?
घंटा सुनता है वो मेरा.
काय नाही, गाणे गाणे चालू आहे.
त्याला मी काय दाखवतो तुला.
हिलाच घेणार आहे बघ जास्त करून आता.
हे बघ, हे बघ.
तिला पोस्टरला पण.
तुझं पप्पा बघते ब्लॉग, माहिती का?
हो, माहिती.
हा.
जमू रे. नाच मेरी बुलबुल की.
आला दादा, आला आला.
अभी वो फोन है ना, जाएगा. हाँ? बाद में मुझे कुछ नहीं होता, रोए तो रोएंगे, आधा घंटा रोएंगे.
बोरे. बघू. वा, मस्त मस्त. त्याला साखरेचं पाणी लावायचं.
साखरेचं पाणी कशाला? तुझं माझ्या प्रेम असेल तर तशी पण रंगेल ती.
दोघं पण शर्ट होतं.
आणि नसेल तर मग काय लागणार?
बघ मामा, त्यांचा मामा बघ.
घेऊन आले आता.
हे बघ. चुप.
वो पिगी का राइम्स.
मम्मी मम्मी, तेव्हा की त्याला मारायला मारतोय ना, तर त्यालाच दम देतोय.
सुनो सुनो, वो पिगी का राइम्स था ना, तीन पिगी रहते हैं, एक बनाता है घर उसका, वो उड़ के जाता है, वुल्फ आता है क्या?
चुप बसायचं, चुप. लाईन.
अरे हा ना, क्या
जोरात शांत बसायचं फक्त. एक हाफ our शांत बस फक्त.
आलू बड़ा हो गया ना, भूल वाह वाह वाह, मारी पिचकारी इतनी जोर से, वाह वाह वाह
Half hour only, only half hour.
हा.
वाह वाह, पहले बोलते तो पाइप लगा देते हैं.
इसका पैर धो ले थोड़ा, पानी लगा थोड़ा.
कुकी.
बरं सुसू करेल.
हाँ, ये लेता है तेरे को वापस.
बघा बघा बघा, किती गेले बघा. काय ग, ते लगेचच घेतल्यावर कसं तरी कसं गेला ते. तेवढा एक चांगला आहे. नाही चांगला.
स्वीट ಬೇಕಿದ್ರೆ ಸ್ವೀಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಸ್ವೀಟ್ ತಿಂತೀಯ? ಸ್ವೀಟ್ दे रे उसको.
इथं जागा काय ठेवली माहिती का?
हा.
तुझं काम झालं का तू इथं बसायचंय?
बसेल का मी तेवढ्यात?
ट्रेन आली.
हा.
असा.
हा.
असा.
मुठीत.
मुठीत.
चिल्का.
बाई मामा, हे पुरा पटीता.
हाँ, उसको पता है, उसको पता है. ये डायलॉग मुझे दो ही लोग चिढ़ाते हैं, एक बड़ा भैया और एक तू. वो भी वैसा ही देखा जो, अभी देखा जो भागेगा, देखा देखा, जो
जो झोपेतून उठला नाही की लेकरू तुझं सरळ झोपेल का?
बसवायचंय.
बसवायचं.
बसवायचंय, हा, त्यांना. बसतंय का?
आरू के साथ.
रुकता ना, पेशेंस नहीं.
मस्त झालंय काळे. हा.
मी केले सगळं, मी केले.
लाज वाटते का सांगायला तरी?
एका हाताने माझ्या.
हो.
एका हाताने.
हा. हा.
दादाला विचारा.
बर.
पडता है रोमैंस ही करते थे लगता है. ए, तुझा आयुष्य भाऊ तुझा बघ रे. ए,
काय जणू आता आम्ही फटाका उडवणार आहे. ए गप, नाही फुटलं. आपण अरे तो किती वेळचा मागत होता माहिती माझ्याकडे हे.
इथं नाही फुटत रे, इथं नाही फुटत, तिथं जा फरशीवर. ए ए ए ए, घास नीट पाय टाक, नीट पाय टाक.
लाईनो, सगळं धूळ उडतंय मा.
इथं नाही उडत रे यारू, तिथं उडवायचं, तिथं फरशीवर.
नहीं, हाथ में दिया नहीं ना.
हॅलो, समझे सर.
अरे खाली असते ते, डाऊन असते ते.
ये देखो, बाद में जाओ.
ओ आ जाओ.
ए सीधर आपण
5, 4, 3, 2, 1. आलू सीधर, आलू सीधर, बम आलू सीधर.
आलो, बुम बुम बुम, सीधर.
घेऊन जायला आतमध्ये.
Birthday celebration finish.
अंदर लेके जा, कपड़ा निकाल उसका, थोड़ा ये निकाल.
सगळ्यांचे असे
घेतोय, घेतोय, घेतोय.
एक उसके बाद
ये पटकन.
अरे हा केक कधी कापणार आहे?
झालं का रे सेलिब्रेशन?
झालं बाबा.
मैं नहीं लाया बोलता और एक.
हा हा.
अरे वो
ओके.
आहे, अजून एक आहे.
हाँ, वो नहीं, उसको मारने की.
झाडू वाली बाई बन गई आज तू. दिन भर झाडू झाडू झाडू. झाडू वाली बाई, झाडू वाली बाई. कसा दिवस संपला समजलं का?
नाही बाबा.
नाही नाही.
उद्याचा पण कसं संपेल तो पण कळायचं.
कळायचं नाही.
काय करतो आता?
मग.
काम.
9 मंथ बर्थडे सेलिब्रेशन झालंय आमच्या बाळाचं. हो ग बाई.
आम्ही पावभाजी खाणार आहे.
Yes. त्या सुप्राजाची पावभाजी तुला आवडेल.
हा ना?
हा, बघ तू टेस्ट.
बघू ना.
काय तुला दिली.
उद्या पहिली आंघोळ आहे, लवकर उठा.
तू उठ पहिला.
मी तर कामाला जाते.
हो हो, कामाला जाते.
उठणार किती होता? 7:20ला.
घरातलं उठते का बघतो.
मी उठतो.
मी पण उठणार.
हा, माझा ज्यावेळेस प्रवास झालेला असतो ना त्यावेळेस उठत नाही मी.
त्या दिवशी फुल आणायला जायचे होते, किती गेला?
पण त्या दिवशी कधी आलो होतो मी ते सांग.
आदल्या दिवशी आला होता भैया.
हो.
बस
बस खातो.
काळे.
ये पाव दे उसको, सुनो.
हाय काळे.
ये ले, ये ले, उनको तो.
अशी बहीण पाहिजे.
मोबाईल ठेवतो का नाही?
हम चपाती खा ले, पाव उधर दे दे, ये ले. ले खाओ.
मामील खाऊ घाल, मामील खाऊ घाल.
मला नको, मला नको, मला नाही आवडत.
खा म्हणाव, खा म्हणाव, खा म्हणाव.
तू खाल्ला?
खा म्हणाव.
मी तुला आता चारत होते, तू खाल्ला? तू खाल्ला?
तू खा म्हणाव.
मी नाही, मी नाही.
तू खा म्हणा पहिला.
नाही खाणार, मी नाही खाणार. तू खाल्ला?
आरू खाऊ घाल रे, आरू खाऊ घाल, खाऊ घाल.
खा पहिला.
खाऊ घाल, खाऊ घाल.
इकडे चल.
खाऊ घाल.
तू खा, मग मी देते. मी खाणार.
खाऊ घाल आरू, आरू खाऊ घाल. खाऊ घाल.
मी खाते. तू खा मग.
You first म्हणा, you first, तू पहिला म्हणा.
पण तो खात नाही आधी. You first, you first, you first.
So guys, दीदी आली आहे आणि खोटं बोलली ती. काही गाडी पंक्चर वगैरे झाली नव्हती. 5 तास म्हटली आणि 1 तासात पोहोचली पण घरी. तर खूप मज्जा मस्ती आले, खूप मज्जा मस्ती चालू आहे आमची आणि खूप छान. अगं आले दीदी. हो, सांगते मी, इकडे बाहेर मी.
कुठे गेला रे आधी? आंघोळ घालायला पाठवलंय दीदीने. बर. सो मस्त जेवण वगैरे केलं. रात्री पावभाजी बाहेरूनच मागवली होती. बाळाचा बर्थडे केला, केक वगैरे कट केला, फोटो काढले, फटाके वाजवले थोडे आणि डे आमचा संपला. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आमचं प्रेम कसं वाटलं ते पण नक्की सांगा. Bye bye.